रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा, निश्चयाचा महामेरू, बहुजनाचा आधारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजीराजे भोसले. वितीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या शब्दात ज्यांनी समाजात परिवर्तन घडवून आणले ते ज्योतिबा फुले. आणि यांच्या हातात हात घेऊन ज्या येथील स्त्रियांना सशक्त करण्यासाठी ज्या माऊलीने स्वतःचे संपूर्ण बळ लावले, ती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. अरे हुस्नो, अगर मरने के बाद भी जीना चाहते हो, अरे हुस्नो, अगर मरने के बाद भी जीना चाहते हो तो एक काम जरूर करना, लिखने लायक कुछ पढ़ जाना या फिर पढ़ने लायक कुछ लिख जाना. या शब्दात ज्यांनी समाजात परिवर्तन घडवून आणण्याचा प्रयत्न केला, 5000 वर्षांपूर्वीचा इतिहास फक्त 40 वर्षात बदलवून दाखवला, तेही रक्ताचा एक थेंबही न सांडवता, असे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कुणी म्हणतं की हा देश नागाच्या फण्यावरती उभा आहे, पण अण्णाभाऊ साठे सांगतात की हा जी पृथ्वी शेषनागाच्या फण्यावरती तरलेली नसून ती दलित, कामकरी, शेतकरी, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली आहे, तळ हातावर तरलेली आहे. ही या महापुरुषांचे कार्य, हे विचार. आणि आपले विचार काय? आजच्या तरुणांचे विचार काय? जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आणि आजच्या तरुणांचे आणखीन एक विचार म्हणजे काय? माझ्या मामाच्या पोरीला फिरवीन गाडीवर, माझ्या मामाच्या पोरीला फिरवीन गाडीवर. ह्या आजच्या तरुणांची दिशा आणि दशा आहे. म्हणूनच सदर विषय मांडताना माझ्या विषय आजचा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आजच्या तरुणांची दिशा आणि दशा. या देशातील तरुणांच्या हातात रामायण, महाभारत, रामगीता आणि संविधान यांसारखे महत्त्वाचे ग्रंथ असायला पाहिजे होते, त्या तरुणांच्या हातात आज आपल्याला एखाद्या तरुणीचा हात दिसायला लागतो. ज्या तरुणांच्या ओठांवरती या देशाचे गीत असायला पाहिजे होते, मेरा रंग दे बसंती चोला असायला पाहिजे होतं, त्या तरुणांच्या हातात, त्या तरुणांच्या ओठांवर आज आपल्याला सिनेमाची हसीन गाणी दिसायला लागतात. मग अशा तरुणांनी नेमकं करायचं तरी काय? यासाठी स्वामी विवेकानंद सांगतात की येथील तरुणांनी स्वतःचं चारित्र्य घडवलं म्हणजे हा देश घडवला आहे. येथील तरुणांनी स्वतःचं चारित्र्य घडवलं म्हणजे देश घडवला आहे. आणि यातील तरुणांनी स्वतःचं चारित्र्य घडवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे.
घेतली तरुणांनी अत्यंत महत्वाचं आहे. आता नेमकं चारित्र्य म्हणजे काय? तर रात्री अपरात्री एखादी स्त्री आपल्या समोर आली तर तिला ताई म्हणण्याची प्रवृत्ती ही प्रत्येक तरुणामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही आजची मानसिकता आहे आणि ही मानसिकता येणाऱ्या काळात जोपासणं हे अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कल्याण सुभेदारच्या सुनेला जेव्हा हतरक करण्यात आलं त्यावेळेस 70 मंत्र्यांना वाटलं की महाराज तिच्यासोबत अन्याय करतील, अत्याचार करतील, तिच्यासोबत छळ करतील. पण समोरून संभाजी महाराज येतात आणि म्हणतात, अशीच आमची आई होती सुंदर रूपमती, अशीच आमची आई होती सुंदर रूपमती, आणि ही सुंदर स्वर बदले छत्रपती. या संभाजी महाराजांचे विचार आत्मसात करणं आणि त्यांची प्रेरणा खरी अंतर्मनात रुजवणं ह्याच्या तरुणांना अत्यंत गरजेचं आहे आणि असे तरुण घडले पाहिजे. विंग्स ऑफ फायर आणि मिशन 2020 मध्ये, डॉक्टर अब्दुल कलाम सांगतात की या देशातील शिक्षक, पिता आणि राजकीय नेता या तिघांनी आपली भूमिका बजावणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण येणाऱ्या काळात वर्तमान स्थितीत ही तिघही आपली भूमिका बजावत नाही. जर त्यांनी ही भूमिका बजावली असती तर आजच्या युवा पिढीचे चित्र आपल्याला वेगवेगळं दिसलं असतं. या देशातील प्रत्येक शिक्षकानं प्रत्येक तरुणाला संस्कार देण्याचं काम केलं पाहिजे. त्याचबरोबर त्या पित्यानं त्या प्रत्येक तरुणाच्या मनात शिक्षणाबद्दलची उर्मी निर्माण करून देण्याचं काम खऱ्या अर्थाने केलं पाहिजे. आणि प्रत्येक राजकीय नेत्यानं त्या प्रत्येक तरुणाचा, त्या प्रत्येक गुणवंत विद्यार्थ्याचा सन्मान केला पाहिजे, योग्य तो सत्कार केला पाहिजे. आणि आजच्या युगात हे तिघही आपली भूमिका बजावत नाहीत, म्हणून आजचा तरुण भटकतोय, म्हणून आजचा तरुण भटकतोय. ज्या अण्णाभाऊ साठेंनी 1.5 दिवस शाळेत जाऊन इतिहास लेखनाच्या माध्यमातून इतिहासाच्या पानावर सुद्धा तर नाव अजरामर केलं, त्या अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले होते हो. पण आपण डॉक्टर झालो, वकील झालो, पोलीस झालो, ऑफिसर झालो, मंत्री झालो, शिक्षक झालो, पण आपल्यासाठी कविता सुद्धा लिहिता येत नाही. ही आजच्या तरुणांची दिशा आहे, ही आजच्या तरुणांची दशा आहे. आणि आजच म्हणून हा विषय मांडताना मला स्वतःची शिरम येते की ह्या आजच्या तरुणांची दिशा आणि दशा पाहण्यात. संभाजी महाराजांचा एक मित्र होता, त्यांचा कवी मित्र होता. त्यांच्यासाठी संभाजी महाराजांनी गायलं होतं की तुम नमक नहीं तुम चंदन हो, तुम नमक नहीं तुम चंदन हो, हमारे माथे का तिलक हो, तुम्हारे माथे का तिलक हो. आणि आजची तरुण मुलं एकमेकांच्या मित्रासाठी काय गातात? तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, तुम जैसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मरा है दोस्त, ये दिल तुम्हारे प्यार का मरा है दोस्त. ही आजच्या तरुणांची दशा आहे, ह्याच्या तरुणांची दिशा आहे, दिशा आहे. अशक्य गोष्ट शक्य करण्याची हिंमत फक्त एकाच एकाच पिढीत असते आणि ती म्हणजे तरुण पिढी, तरुण पिढी. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगते, जाता जाता फक्त एवढंच सांगते की त्या तरुणांना आणि खास करून तरुणींना की जाता जाता फक्त एवढंच सांगते की एका बापाचं आणि एका लेकीचं नातं काय असतं तेवढं सांगून जाते मित्रांनो. एका बापाचं आणि एका लेकीचं नातं काय असतं तेवढं सांगून जाते मित्रांनो, की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी, आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. धन्यवाद.